तर भावांनो राम राम. आपण आलेलो होतो आज hirapur बैल बाजारात. hirapur बैल बाजारात सगळ्यात टॉपची आपण आज बैल जोड दाखवणार आहे. आज वार मंगळवार. तर चला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अहो किती किती दात येत?
हे करदात करते ना.
कडदात आहेत का? कामाला पूर्ण गॅरंटी का? काय ऑफर आहे यांची? एक लाख दहा हजार. समजा सौद्याला बसल्या कमी जास्त. मोबाईल नंबर सांगा तुमचा. सांगा. त्र्याण्णव झिरो नऊ सत्तर चार हजार तीन या नंबरवर कॉल करून हे पहा. दोन्ही सब सारखं शिकाय, दोन्ही कडदात आहे. बट्टा वगैरे काही असला तर काही अडचण नाही, वापस आणून नेऊ- घाला. दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांची अनेक माहिती विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. फोटो वगैरे काही पण आणि घेऊ शकता तुम्ही. एक नंबर टॉपची बैल जोड आहे, ही पाहू शकता. तर चला पुढं. कोणाची किती किती दात येतो?
कडदात.
दोन्ही कडदात आहेत का?
हम्म.
कामाला
ओरिजिनल.
टायरला चालू आहेत का?
हा.
किती टन आणलेला माल?
चार टन.
कोणत्या कारखान्याला चाललेली?
हम्म.
कोणत्या कारखान्याला चाललेली?
इथं महाकाळा.
महाकाळ्याला.
हम्म.
काय वापर सांगितली यांची?
त्यांचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. चौद्याला बसल्या कमी जास्त.
होईल ना.
समजा पुढचा शेतकरी जर ओळखीचा असेल तर शंभर रुपयावर बैल देतान का?
हा, देऊ ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव सत्तर पंचेचाळीस सोळा पंचेचाळीस.
त्र्याण्णव सत्तर पंचेचाळीस सोळा पंचेचाळीस या नंबरवर कॉल करून ही पाहू शकता. नंबर एकची टायरला चाललेली बैल जोडे, सौद्याला बसल्या कमी जास्त पण होऊन जाईल. दिलेल्या नंबरवर कॉल करून यांची अनेक माहिती विचारून तुम्ही त्यांना कॉल करून व्यवहार पण करू शकता. चला तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पूर्ण बघा. आज लाईव्ह बैल बाजार दाखवणार आहे तुम्हाला. अहो ही कोणाची हो? तुमची आहे का? तुझी ही <laughs> किती किती दात आहेत?
हे तर आपले
जुळलेले आहेत का दोन्ही बी? कामाला सगळ्या चालू आहेत का?
कामाला सगळ्या बोली
बर बर. काही बट्टा वगैरे
काहीच नाही.
टायरला चालू आहेत का?
सरकार सरकार
कोणत्या कारखान्याला चाललेले आहेत? महाकाळ्याला. किती टन माल आणलेला? तीन टन. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव
एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव तेहतीस झिरो आठ या पहा दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची अनेक माहिती विचारू शकता.
सत्त्याण्णव तेहतीस झिरो आठ.
ही पहा नंबर एक जोड आहे, कारखान्यावर चालून आलेली आहे, माखाळा कारखान्यावर चालून आलेली आहे. जर ही बैल जोड आवडल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करून त्यांच्या संग व्यवहार पण करू शकता आणि माहिती पण विचारू शकता. चला कुठं आले हो तुम्ही?
हा सिद्धेगावचे.
कुठं आले? शिपेगाव.
हम्म.
आपले शिपेगावची बैल जोड आहे. चला पुढं.
आपण बघायला गेलेले पहिले ते मागले पाहुण्याचे.
माकले पाहुण्याची बैल जोड आहे काय? चला पुढं. तर भावांनो, आज हिरापूर बैल बाजार पूर्णपैकी भरलेला आहे. <coughs> सर्वात टॉप टॉपचे बैलजोडीत आलेली आहे. ओ हे कोणाचे तो?
बस
किती किती जात आहेत
बघा ना तुमच्या हाताने.
आहे का? आता आम्ही व्हिडिओ काढतो तर आम्हाला बघता येते का?
सांगा तुम्ही, बोला ना.
तुम्ही सांगा ना.
सहा सहा हजार.
दोन्ही सहा सहा दात आहेत का?
हा, कामाला चांगले.
कामाला सगळ्या कामाला चालू आहेत का?
हा हा, टायरला सुरू.
टायरला सुरू आहेत का? कोणत्या कारखान्याला चाललेले आहेत?
कारण आम्ही आता गेल्या वर्षी ते कार स्वतः मी नाही आणले कारखान्याला, पण दुसऱ्या कोण आपण कारखान्याचीच बैल घेतले.
हा हा असं आहे का?
हा,
बरं, आता काय सांगायला वापर काय?
सांगायला त्याचे एक लाख तीस हजार सांगू.
एक लाख तीस हजार रुपये. समजा सौद्याला बसल्या कमी जास्त होईल का?
हा, होईल ना.
बर बर. किती म्हणले त्यांची किंमत?
एक लाख तीस हजार.
बट्टा वगैरे काही?
सगळं काय ब- बट्टा नाही काय.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव पंच्याण्णव चोवीस.
शहाण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव पंच्याण्णव चोवीस. हे पाहू शकता. दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही आणि यांची माहिती पण विचारू शकता. नंबर एक बैल जोडे, दोन्ही सबसारखा शिकाय, दाताला सेम आहेत, कारखान्याला चालू आहे. या दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांची अनेक माहिती विचारू शकता. कुठे आले हो तुम्ही?
सावधाना सावधाना.
सौंदाना. सौंदाना कुमशी गावा पेसलं सौंदाना. हे पाहू शकता नंबर एक बैल जोडे. तर चला पुढं. हे पाहू शकता मसाडी पण खूप आलेली आहेत बाजारात. सगळ्यात भारी भारी बैलजोड तुम्हाला दाखवणार आहे. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन तुम्हाला व्हिडिओ सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर ज्यांना बैल घ्यायचे असतील त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, त्यांनी त्या नंबरवर कॉल करून तुम्हाला सगळ्यात भारी भारी बैल जोड दाखवतो आज. तुम्हाला जी बैल जोड आवडेल तुम्ही त्यांच्यासाठी मला संपर्क केला तरी चालेल. आज एकच आणली काय एवढी? ओ किती किती दात येत?
हा
किती किती दात येत?
झाले तर.
हा
शेजा नाही आले,
कोण नाही करते ना,
शेजाऱ्याचे आहेत का?
शेजा आली नाही तर
शे
कडदात करते.
पडतात त्याला म्हणते शेजा नाही आले.
कडदात असं होय. नवीन शब्द आला. हा कामाला पूर्ण गॅरंटी.
पुऱ्या गॅरंटी,
बट्टा वगैरे काही
टायरला टायरची
पुरी गॅरंटी.
टायरला सुरू आहेत का?
गॅरंटी का?
टायर नाही थांबले पण टायरला चालते.
नाही हाणलेले. शेतीच्या कामाला सगळ्या चालू आहेत.
हो, त्यांची एक ते पस्तीस.
काय सांगितलं? द्या घ्यायचं,
एक लाख पस्तीस हजार.
हो हो ना, कमी जास्त कमी.
द्या घ्यायचं, व्यवहाराला बसला.
सौद्याला बसल्या कमीच होईल का?
हो, नव्याण्णव एकवीस चौवेचाळीस एक हजार तीन.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. नव्याण्णव एकवीस चौवेचाळीस एक हजार तीन. हे पाहू शकता दोन्ही बी कडदात आहे. कुठं आले तुम्ही?
नातापूर.
नातापूर.
नातापूरची बैलजोड आहे. तुम्हाला बैलजोड आवडल्यास दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांच्या संग सौदा पण करू शकता, माहिती पण विचारू शकता. सौंदाण्याची बैलजोड आहे, पाहू शकता. टायरला काय हाणलं नाही पण चलते ना असं सांगतात. चला भेटू तुम्हाला आता.
आणि चक्र जाईना.